जे महाराष्ट्राला पाहिजे होतं, जे महाराष्ट्रात जनतेच्या मनात होतं कंटेस्टंट, म्हणजे तो बाहेर गेला पाहिजे, तेच आता बिग बॉसच्या घरामध्ये झालंय. कोण कंटेस्टंट बाहेर गेलाय ह्या आठवड्यात? तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मध्ये. ह्या आठवड्यात 5 जण नॉमिनेशन मध्ये होते. ती 5 कोण होते तुम्हाला सांगतो. सूरज होती, जान्हवी, निक्की, वर्षाताई आणि अरबाज. या 5 जणांचे वोटिंग ट्रेंड मी तुम्हाला सांगतो. तर सर्वात टॉपचा किंग होता सूरज, म्हणजे सूरजला वोटिंगमध्ये कोणच टक्कर देऊ शकत नाही ह्या बिग बॉसच्या सीझन 5 मध्ये. आणि 2 नंबर होती जान्हवी किल्लेकर, आणि 3 नंबरवर होती वर्षाताई, आणि 4 वर होती निकिता मुळे, आणि 5 वर होती अरबाज. आता सोशल मीडियावर म्हणजे प्रत्येक प्लॅटफॉर्मवर आता हीच खबर येते की अरबाज गेलाय घराबाहेर. तुम्हाला काय वाटतं, म्हणजे अरबाज खरखरच गेलाय का घराबाहेर? माझ्या मते म्हणजे पूर्ण 99.99% देऊन सांगतोय की वोटिंग ट्रेंडवर अरबाज गेलाय घराबाहेर. कारण की आता बिग बॉसचा ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबर रोजी आहे, त्यामुळे बिग बॉसला आता पटापट कंटेस्टंट बाहेर काढून त्यांचा खेळ संपवायचा, कारण की बिग बॉस हिंदी सीझन 18 येणार आहे, त्यामुळे त्या लोकांना संपवायचा. आता पुढच्या आठवड्यात डबल इविक्शन करून फायनल वीकमध्ये फक्त एक मिड इविक्शन घेऊन एका कंटेस्टंटला काढून टॉप 5 म्हणजे फिक्स होतील. तुमच्यामध्ये टॉप 5 मध्ये कोण कोण असतील ते कमेंट नक्कीच सांगायला विसरू नका. आणि असं व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.